नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, मोसंबी बागेवरती बऱ्याच ठिकाणी मिलीबग हा आलेला आहे आणि बरेच शेतकरी फवारण्या करू करू सध्या त्रस्त झालेले आहेत. परंतु जर या पद्धतीनं जसं मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या पद्धतीनं जर फवारण्या केल्या तर मिलीबग 100% सुद्धा गायब होतो. कारण आता हे झाड आहे, या ठिकाणी या झाडावरती मिलीबग आलेला होता, हे तुम्ही स्पष्ट पाहू शकता. आता हे मेलेलं आहे, पूर्ण पूर्ण खाक झालेली आहे मिलीबगची. आता या ठिकाणी खाली परत या फळावरती मिलीबगचा अटॅक होता आणि पूर्णपणे मिलीबग हा जळून खाक झालेला आहे, म्हणजे पूर्ण नाहीसा झालेला आहे. तर सुरुवातीला मित्रांनो याची जी साखळी तयार होते ती म्हणजे मादी जी असते ती जमिनीमध्ये अंडे घालत असते आणि त्याच्यानंतर परत ते टेम्परेचर जवळजवळ 38 ते 42च्या घरात गेल्याच्या नंतर हे अंड्यातून पिल्लं बाहेर पडतात आणि त्याच्यानंतर ते हळूहळू खोडाच्या साहाय्याने वर शिरकाव करतात. म्हणजे झाडाच्या गुच्छामध्ये किंवा जी झाडावरची फळं आहेत तर ती फळाच्या देठाभोवती याचा अटॅक असतो आणि त्याच्यानंतर याचा अटॅक हळूहळू हळूहळू वाढत जातो आणि त्याच्यानंतर आपल्या सर्व झाडावर मिलीबग दिसायला सुरू होतो. मिलीबगवर मित्रांनो वेळेत जर फवारणी नाही केली, त्याचा अटॅक वाढल्यानंतर जर आपल्या लक्षात आला आणि वेळेत जर आपण फवारणी नाही केली मिलीबगवर तर मिलीबगचा हा प्रादुर्भाव जास्त संख्येने वाढून आपल्या झाडावरची फळं भरपूर प्रमाणात गळवण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी आपण जी फवारणी केली होती तर ती पहिले फिश ऑइल आणि त्याच्यामध्ये निंबोळी अर्कचा वापर केला होता, जेणेकरून आपल्या या फिश ऑइलचं माध्यमातून आणि निंबोळी अर्कच्या साहाय्याने झाडामध्ये कडवटपणा येईल आणि त्याचबरोबर फिश ऑइलने याचं जे वरचं आवरण आहे ते भेदायला मदत होईल. परंतु फवारणी करताना खूप काळजीपूर्वक फवारणी घेतली होती, कारण याच्यामध्ये आपल्याला ज्या ठिकाणी 200 लिटर पाणी लागतं त्या ठिकाणी आपण याचा 400 लिटर पाण्याचा वापर या ठिकाणी केला होता. आणि मिलीबग जिथं दिसल तिथं एकदम STPची जी गण असते किंवा प्रेशर असतो त्या प्रेशरच्या साहाय्याने पूर्णपणे मिलीबग आपण हा धुवून काढला होता. आणि त्याच्यानंतर आपण जी दुसरं कीटकनाशक घेतलं होतं जेणेकरून ते सुद्धा आपण 200 लिटरच्या ऐवजी 400 लिटरचा वापर केला होता. आणि त्याच्यानंतर ज्या ठिकाणी जास्त अटॅक आहे त्या ठिकाणी आपण हा मिलीबग धुवून काढला होता आणि त्याच्यानंतर वरचं आवरण भेदून परत त्याच्यामध्ये पूर्णपणे कीटकनाशक हे मिलीबगच्या सानिध्यात गेल्यानंतर मिलीबग हा पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. आपण दुसरी जी फवारणी घेतली होती ते म्हणजे कीटकनाशक जे वापरलं होतं तर ते म्हणजे क्लोरोप्लस सायपर आणि त्याच्याबरोबर आपण टपूज किंवा उडीच घेऊ शकतो, जेणेकरून याच्यावरती ॲसिफेट चांगल्यापैकी नियंत्रण मिळवत असतं. आणि याच्याबरोबर तुम्ही दुसरं कोणतंही कीटकनाशक घेतलं जर चांगल्या पद्धतीनं फवारणी जर केली पहिली आणि दुसरी, आणि फवारणी करताना आपण मोमेंटो एनर्जी किंवा स्लेअर प्रो याच्यामध्ये अजून दुसरं एखादं जर कीटकनाशक घेतलं म्हणजे इथेम प्लस सायपर जरी घेतलं तरीसुद्धा मिलीबगचा पूर्णपणे खाखाना करायला हे कीटकनाशक कारणीभूत आहेत. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की फवारणी करताना व्यवस्थित करणं गरजेचं आहे. फवारणी एवढी व्यवस्थित करणं गरजेचं आहे का जिथं पण मिलीबग दिसेल ते तिथं पूर्णपणे त्याचं आवरण भेदून कीटकापर्यंत हे कीटकनाशक पोहोचलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण फवारणी करत असताना ज्या टायमाला आपण फवारणी करतो ती जर रेग्युलरमध्ये जशी फवारणी करतो त्या पद्धतीची जर फवारणी आपण याच्यावरती केली तर वरची जी 4-2 कीटक असतात म्हणजे 4-2 मिलीबग असतात हे समूहाने राहत असल्यामुळे एकावर एक थर असतो आणि ज्यांच्या सानिध्यात कीटकनाशक येईल तेच किडी फक्त मारले जातात आणि परत याचा उपद्रव वाढत चालतो. आता या ठिकाणी आपण फवारणी करताना फक्त झाडावरच नाही तर त्याच्यामध्ये आपण झाडाच्या खोडावर आणि खोडाभोवतालीसुद्धा फवारणी करणं गरजेचं आहे. या झाडावरती भरपूर अटॅक हा मिलीबगचा झालेला होता, परंतु फवारणीची इतकी व्यवस्थित मारली होती की याच्या सानिध्यात पूर्ण कीटकनाशक आल्यानंतर याचे पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. आपण जिथं 100 लिटर पाणी लागतं तिथं 200 लिटर पाणी वापरा, जेणेकरून याच्यापर्यंत पूर्ण कीटकनाशक हे पोहोचल आणि त्याच्यानंतर मिलीबगचा पूर्णपणे समूळ नाश होईल. याच्यासाठी आपल्याला थोडी तरी काळजीपूर्वक फवारणी घेणं गरजेचं आहे, कारण वारंवार फवारण्या मारणं हे सुद्धा एवढं सोपं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये 2 फवारण्या करा पण व्यवस्थित फवारण्या करा, जेणेकरून मिलीबगचा संपूर्ण नायनाट हा झाला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या बागेमध्ये जर गवत मोठं झालेलं असेल आणि ते जर झाडाच्या गळफांद्याला चिटकलेलं असेल तर त्याच्या सहाय्याने सुद्धा मिलीबग हा जमिनीतून आपल्या झाडाच्या फळावर किंवा झाडावरच्या फांद्यावर अटॅक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यासाठी आपल्या बागेतील जे मोठं झालेलं गवत आहे तर ते गवत पहिलं कट करून घ्या, जेणेकरून आपलं आणि हो अजून एक परत आपलं जर मोकळं पाणी बागेला चालू असलं तर मोकळं पाणीसुद्धा या ठिकाणावरून त्या ठिकाणी मिलीबगची अंडी किंवा मिलीबगची जी पिल्लं असतात तर त्यांना पोहोच करण्याचं काम करत असतं. म्हणून या ठिकाणावरून त्या ठिकाणी ही मिलीबगची पिल्लं गेले नाही पाहिजे. याच्यासाठी आपलं जे मोकळं पाणी आहे तर त्याच्या व्यतिरिक्त आपण ठिबकचा वापर चांगल्यापैकी करू शकतो, जेणेकरून मिलीबगची जिथं पण अंडी असेल ती जागेवर राहील आणि त्याच्यानंतर आपण फवारणी केली एखाद्या झाडाला तर तिथं परत परत अटॅक हा मिलीबगचा होणार नाही. याच्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या कृषीगाथा या चॅनलला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आमची मोसंबी फळबाग आणि इतर सर्वच पिकांची माहिती गुगलवर उपलब्ध आहे. आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.